नमस्कार, मी रेणुकादास मुळे आणि आपण पाहता MH 28 News Live. जास्त कोड्यात न ठेवता आपण विषयाला सरळ सरळ थेट हात घालूया. या Buldhana Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये 17,78,888 एकूण मतदार जी संख्या होती, त्यापैकी वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये विभागलेले हे मतदार होते आणि या मतदारांचा या निवडणुकीच्या मतदानामध्ये कुठे कुठे कल राहिला, त्यांनी कोणत्या उमेदवाराला प्राधान्य दिलं किंवा त्यांची भूमिका काय होती याचा वेध घेण्याचा प्रयत्न आपण हे 2-3 व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. हा व्हिडिओ याच्या पुढच्या आणखीन 1-2 व्हिडिओ जे असतील त्यामधून आपण हा प्रयत्न करूया. तर आज पहिल्या टप्प्यात आपण Buldhana Loksabha मतदारसंघातल्या आंबेडकरी समाजाचा म्हणजे बौद्ध समाजाचा कल कुणीकडे होता किंवा त्यांची पसंती कोणाला होती आणि त्याचा या निवडणूक निकालावर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार, याचा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अर्थ लावण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. एकूण 17,78,888 मतदारसंख्या असलेल्या या Buldhana Loksabha मतदारसंघामध्ये जवळपास 15 ते 17% हा बौद्ध समाज असल्याचा दावा केला जातो. या समाजातले काही अभ्यासक, काही पत्रकार, काही सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते यांच्याकडून असं सांगितलं जातं की या Buldhana Loksabha मतदारसंघामध्ये आंबेडकरी म्हणजे बौद्ध समाजाची जी मतदारसंख्या आहे ती 15 ते 17% दरम्यान आहे. आणि मुळातच मी जसं मगाशी सांगितलं की हा समाज डॉक्टर प्रज्ञासूर्य महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं परिसस्पर्श लाभलेलं हे जे नेतृत्व लाभलं या समाजाला, जो परिस्पर्श झाला बाबासाहेबांच्या रूपाने, त्यामुळे या समाजाच्या सामाजिक आणि राजकीय जाणीवा खूपच जागृत झाल्या आणि त्या जाणीवांच्या आधारे प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची एक विजिगीषु वृत्ती या समाजामध्ये भिनलेली आहे. तिचा प्रत्यंतर आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेळोवेळी येत राहतं. राजकारणामध्ये सुद्धा हा समाज हिरिरीने पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. बरेच जातसमूह असे आहेत की जे आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत, मात्र त्यांच्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये नेतृत्व करण्याची तेवढी आकांक्षा नाही, परंतु बौद्ध समाज त्याला अपवाद आहे. तर अशा या बौद्ध समाजाच्या या Loksabha निवडणुकीच्या संदर्भात आपण आढावा घेऊया. मी जसं म्हणलं, या 21 उमेदवारांनी ही लोकसभेची निवडणूक लढवली, त्यामध्ये जवळपास 5 ते 7 उमेदवार हे बौद्ध समाजाचे होते. त्या उमेदवारांमध्ये फारसं कोणी म्हणजे स्पर्धेत जरी या 3 ते 4 क्रमांकापर्यंत नसलं तरी आपापल्या प्रभाव क्षेत्रामध्ये मतं घेण्याचा प्रयत्न या उमेदवारांनी केलेला आहे. Buldhana Loksabha मतदारसंघाला जे पहिले खासदार लाभले स्वर्गीय लक्ष्मणराव भटकर यांच्यानंतर बाळकृष्ण वासनिक, दौलत गुणाजी गवई, मुकुल वासनिक आणि सुखदेव नंदाजी काळे हे 5 खासदार Buldhana Loksabha मतदारसंघाला जे मिळाले ते बौद्ध समाजातले होते. ही एक विशेष नोंद घेण्यासारखी बाब आहे. 2009 नंतर या मतदारसंघाचं आरक्षण उठलं की जे अनुसूचित जातीसाठी होतं आणि त्यानंतर हा खुल्या प्रवर्गामध्ये हा मतदारसंघ आला. त्यानंतरचा आपल्याला सर्वांना इतिहास माहितीच आहे. तर असो, आंबेडकरी समाजाचं राजकीय आकांक्षांचं प्रतिनिधित्व हे वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून, पक्षांच्या म्हणण्यापेक्षा गटांच्या माध्यमातून आजपर्यंत होत आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये राजकीय जाणकार अभ्यासक ही गोष्ट चांगल्या प्रकारे जाणून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. मुळात बाबासाहेबांना हा पक्ष त्यांच्या हयातीमध्ये स्थापन करायचा होता, परंतु दुर्दैवाने या पक्षाच्या स्थापनेची तयारी करत असतानाच बाबासाहेबांचं अकाली निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर भारतीय रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला. मात्र अल्पावधीतच मतभेदांच्या तीव्रतेमुळे, टोकाच्या मतभेदामुळे या पक्षामध्ये अनेक गट तट पडले आणि वेगवेगळ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे गट कार्यरत झाले. त्यातले काही गट कालाच्या ओघामध्ये संपून गेले, काही नवीन निर्माण झाले. त्यापैकी काही गटांनी रिपब्लिकन पक्षाचंच नाव सोबत ठेवून वाटचाल चालू आहे त्या पक्षांची, तर काही गटांनी वेगळी वेगळी नावं घेऊन आपलं मार्गक्रमण पुढे सुरू ठेवलेलं आहे. त्यापैकी सर्वात मोठा गट म्हणजे बाबासाहेबांचे जे नातू आहेत ॲडव्होकेट prakash Ambedkar यांच्या नेतृत्वाखालचा आज वंचित बहुजन आघाडी हा जो गट आहे. पूर्वी हा गट भारिप बहुजन महासंघ या नावाने ओळखला जात असे आणि आज वंचित बहुजन आघाडी म्हणून हा गट ओळखला जातो. या गटाचे Buldhana Loksabha मतदारसंघातले जे उमेदवार होते वसंत मगर यांनी चांगल्या प्रकारे लढत दिलेली आहे. या व्यतिरिक्त बौद्ध समाजाची राजकीय ताकद आणखी छोट्या मोठ्या काही गटांमध्ये विभागलेली आहे. त्यामध्ये केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री Ramdas Athawale यांच्या नेतृत्वाखालचा RPI Athawale ए हा गट जो आहे, हा पक्ष जो आहे, त्या पक्षाचं जिल्ह्यामध्ये एक उल्लेखनीय किंवा दखलपात्र असं अस्तित्व आहे. ताकद किती आहे त्यांचं, वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा विधिमंडळात आणि लोकसभेत तर त्यांना प्रतिनिधित्व नाहीच आहे, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिका असो, पंचायत राज संस्थांमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यामध्ये सुद्धा फारसं काही दखलपात्र जरी त्यांचं प्रतिनिधित्व नसलं तरी सामाजिक चळवळी, आंदोलनं, मोर्चे या माध्यमातून हे छोटे मोठे जे गट आहेत ते आपलं एक अस्तित्वाची चुणूक दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. RPI Athawale गटाच्या नंतर प्राध्यापक Jogendra Kawade लॉंग मार्च ज्यांनी काढला होता मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी, त्यांच्या नेतृत्वात पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा एक पक्ष हा सुद्धा कार्यरत आहे या Buldhana जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये. आणि या पक्षाचे सुद्धा काही पदाधिकारी, कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने काम करत असतात. हे मुख्य तीन गट किंवा तीन पक्ष आहेत. या व्यतिरिक्त रिपब्लिकन सेना आहे, काही भीमशक्ती संघटना आहे, अशा अनेक अनेक संघटना आंबेडकरी विचारातून अनेक अनेक छोटे मोठे पक्ष हे काम करत आहेत. या झालेल्या Loksabha निवडणुकीमध्ये मी मगाशी सांगितलं, वंचित बहुजन आघाडी यांनी महाविकास आघाडीशी जागा वाटप करण्याचा जो त्यांचा बोलणी फिसकटली, त्याच्यानंतर स्वतंत्रपणे ही निवडणूक लढवली. दुसरा जो आठवले RPI Athawale गट होता, पक्ष आहे, त्यांनी भाजपा शिवसेना या महायुतीमध्ये सहभागी होण्याचा फार पूर्वीपासून निर्णय घेतलेला आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा ते भाजपा शिवसेनेच्या सोबतच होते.
यामध्ये भर पडली. गेल्या वेळेला जो पक्ष महाविकास आघाडीसोबत होता पिरिपा Jogendra Kawade यांचा, त्या पक्षाने या वेळेला महायुतीमध्ये समाविष्ट होण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची सुद्धा महायुतीमध्ये साथ होती, महायुतीला साथ होती. म्हणजे प्रतापराव जाधव यांचं काम RPI Athawale गट आणि पिरिपानी केलं, तर वंचित बहुजन आघाडी याचा स्वतंत्र उमेदवार होता. आता राहिला महाविकास आघाडी हा जो एक मोठा घटक आहे, त्यांच्याकडे मात्र फारसं कोणी दलित पक्ष म्हणजे आंबेडकरी विचारांचा किंवा बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष जरी नसला तरीही सर्वाधिक मतदान बौद्ध समाजाचं हे मात्र महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनाच झाल्याचे माहिती ही वेगवेगळ्या ठिकाणून आपल्यापर्यंत येत आहे. म्हणजे सांगायचा मतितार्थ हा आहे की महायुतीकडे जरी RPIचे दोन पक्ष सहभागी असले महायुतीमध्ये आणि वंचित बहुजन आघाडी हा सर्वात मोठा पक्ष बौद्ध समाजाचा, त्याचा जरी स्वतंत्र उमेदवार उभा असला तरी बौद्ध समाजाचं जास्तीत जास्त मतदान मात्र या दोघांनाही वगळून महाविकास आघाडीकडे झालेलं आहे. याचे काही कारण म्हणजे असे आहेत की मुळात हा बौद्ध समाज हा परंपरेने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या विरोधात मतदान करणारा समाज म्हणून ओळखला जातो. आणि जरी हा शिवसेना साहजिकच भाजपाच्या किंवा हिंदुत्ववादी विचाराच्या म्हणजे पक्षाच्या विरोधात मतदान करणारा हा समाज नैसर्गिकरित्या काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतो आणि तो याही निवडणुकीमध्ये झाला. काँग्रेस पक्ष ज्या आघाडीमध्ये सहभागी आहे त्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्यांनी पहिल्या पसंतीची मतं दिली. दुसऱ्या पसंतीची मतं ही मोठ्या प्रमाणात त्यामध्ये विभागणी झाल्याचं कळतंय. म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि रविकांत तुपकर अपक्ष उमेदवार या दोघांमध्ये ही मतं विभागल्या गेलेली आहेत. ती कशा प्रमाणात कोणाचा वाटा दुसऱ्या क्रमांकामध्ये जास्त आहे, कोणाचा कमी आहे, ते आणखीन डिटेल्स आपल्यापर्यंत यायचे आहेत. त्यामुळे आपण तसा ठोस दावा करू शकणार नाही. थोडक्यात सांगायचा मतितार्थ हाच आहे की आंबेडकरी समाजाचं मतदान हे सर्वात जास्त नरेंद्र खेडेकर यांना मिळालेलं आहे.
या गेल्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांना जो बळीराम शिरस्कार भारी वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचा जो फायदा मिळाला तसा फायदा या वर्षीच्या निवडणुकीमध्ये प्रतापरावांना मिळण्याची शक्यता अतिशय कमी आहे. ही सगळ्यात मोठी टॅगलाईन या निवडणुकीतली राहील किंवा आजच्या व्हिडिओची आहे की जो मतविभाजनाचा फायदा प्रतापरावांना गेल्या वेळेला मिळाला आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना फटका बसला, तो फॅक्टर या निवडणुकीमध्ये चालणार नाही असं या एकूण परिस्थितीवरून स्पष्टपणे दिसतंय. 4 जूनला जे निकाल लागतील त्या निकालामधून आणखी खरी वस्तुस्थिती काय आहे ते उघडपणे स्पष्ट होईल. तोपर्यंत आपण आणखी वेगवेगळ्या पैलूंवर या निवडणुकीसंदर्भात चर्चा करूया. आलेली माझ्यापर्यंत जी माहिती आली ती मी तुमच्यापर्यंत शब्दबद्ध करून सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या काही अपेक्षा सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समधून मला अवश्य कळवा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर अवश्य या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अद्यापपर्यंत आमचं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.